Pimpri Chinchwad शहरातील मोशीमध्ये असणारे जे नदीपात्रातील छत्तीस अनधिकृत बंगले होते, आज अखेर सुप्रीम कोर्टाच्या आदे- आदेशानुसार त्यावर हातोडा चालवण्यात आलाय. अ, माझ्या मागची जर ही तुम्ही दृश्य पाहत असाल तर आज सकाळपासूनच Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या वतीने जे अ, मोशी येथील रिव्हर रेसिडेन्सीची मागची बाजू आहे त्या ठिकाणची जी ब्लू लाईन एरिया आहे त्या ठिकाणी छत्तीस अनधिकृत बंगले बांधण्यात आले होते. त्याच्यावर आज अखेर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार हातोडा चालवण्यात आलाय. गेल्या अनेक महिन्यांपासून हा प्रश्न प्रलंबित होता. अ, आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी जे अ, या ठिकाणी ज्या नागरिकांनी बंगले बांधले होते अ, ते बंगले पाडण्याचे आदेश जे आहे पालिकेने दिले होते. कारण ब्लू लाईन मध्ये कोणतेही बांधकाम हे अवैध असतं. कारण ब्लू लाईन मध्ये थोडक्यात म्हटलं तर परवानगीच कुठल्याच अ, बांधकामाला नसते. अशातच जर आपण पाहिलं तर या ठिकाणचे जे अ, जागा मालक आहे, घर मालक आहे, त्यांनी एनजीटी मध्ये धाव घेतली होती. त्यामध्ये त्यांनी पिटिशन देखील फाईल केली होती. खरं तर आता समोरची जी दृश्य तुम्ही पाहताय की आता अ, कोणत्याही क्षणी हे समोरचं जे घर आहे ते द- जमीनदोस्त होऊ शकतं. आपण पाहतोय सकाळपासूनच पॉकलेन असेल, जेसीबी असेल, त्याच्या साहाय्याने जे आहे घर जे आहे पाडण्याचं काम सुरू आहे. आपण पाहतोय अनेक दहा पंधरा पेक्षा जास्त जेसीबी असतील, पॉकलेन असतील, त्याचबरोबर अग्निशमक दलाचं बळ असेल, त्याचबरोबर पोलीस प्रशासन असेल, ते इकडे सकाळपासूनच तैनात करण्यात आलं होतं. या ठिकाणचे जे जागा मालक आहेत त्यांनी तिथेही न थांबता थेट सुप्रीम कोर्ट गाठले आणि अखेर सुप्रीम कोर्टात जर आपण पाहिलं तर तिथे देखील त्यांना निराशेला सामोरं जावं लागलं. आणि अ, काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टाने अ, हे जे अनधिकृत बंगले आहेत, हे पाडण्याचे आदेश देणे अ, सुप्रीम कोर्टाकडनं देण्यात आले. आणि आज अखेर जर आपण पाहिलं तर सकाळपासूनच या ठिकाणचे जेवढे हे अनधिकृत बंगले आहेत यांना पाडण्याचं काम जे आहे Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या वतीने सुरू आहे. गेल्या दोन दिवसा अ, दोन दोन चार दिवसा अगोदर त्यांना नोटिसा देखील देण्यात आले होते की तुमचा पाईपलाईन कनेक्शन आहे ते आम्ही बंद करतो. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर अशा प्रकारची ही कारवाई जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे सुप्रीम कोर्टाने हे बंगले पाडण्याचे आदेश देताच अजून एक अ, त्याच्यात नमूद केले की ज्यांनीही अ, हे अनधिकृत बंगले बांधलेत असे जे छत्तीस जागा मालक आहे, बंगले धारक आहे, अ, त्यांनी Pimpri Chinchwad महानगरपालिकेला पाच कोटी रुपयाचा दंड अ, द्यायचा आहे. म्हणजेच Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या वतीने जी ही कारवाई करण्यात येते त्याचा कुठेतरी खर्च जो आहे तो सुद्धा आता या लोकांकडनं वसूलण्यात येणार आहे. थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह हे देखील येऊन गेले, त्यांनी देखील पाहणी केली आणि आता जर आपण पाहिलं तर सगळेच बंगले या ठिकाणी जमीनदोस्त होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आता अ, जे बंगलेधारक आहेत, जे जागा जागा मालक आहे त्यांचा आता सध्या कुठेही विरोध दिसत नाही. मात्र अ, त्यांनी एक स्वप्न पाहिलं होतं की Pimpri Chinchwad शहरासारख्या ठिकाणी अ, एक चांगल्या पद्धतीचं आपलं स्वतःचं घर असावं, मात्र ते घरच जर अ, अनधिकृत ठिकाणी बांधण्यात अ, आलं असेल तर Pimpri Chinchwad महानगरपालिका त्याच्यावर कारवाई करेलच, असे देखील अ, या ठिकाणी शेखर सिंह आयुक्त यांनी नमूद केले आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर आज संध्याकाळपर्यंत ही संपूर्ण जागा जी आहे ती अ, साफ करण्यात येणार असल्याचं देखील Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी सांगितले आहे. आपण वेळोवेळी जे आहे या ठिकाणाहून थेट आढावा तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.